हॅलो मित्रांनो, छोट्या बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गणेश स्तोत्र आणि ते ते पण संस्कृतमध्ये संकटनाशन गणेश स्तोत्र आहेत, ते आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरो नित्यमायुं कर्मार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदर पंचमषष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तथाष्टकं नवम बालचन्द्रचं दशम तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रोन्मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत गणपतिस्तोत्र षड्भिर्मासे फलं लभते संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यः ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वायं समर्पयेत् तस्य विद्या भवेत्सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशन स्तोत्र संपूर्णम. हे होते ते गणपती स्तोत्र आहेत, गणेश स्तोत्र आहेत. संकटनाशन गणपतीची पूजा आपण जी करतो ते ह्या श्लोकमध्ये सांगितलेलं आहे. सर्वप्रथम द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, सप्तमी, एकादशी हे जे काय आहे ते ह्या श्लोकमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही हा रोज श्लोक पाठ करून घ्या तुमच्या मुलांकडून. सोपा श्लोक आहे. पाहिजे तर मी हा व्हिडिओ असा थांबवते बघा, म्हणजे तुमच्या मुलांनासुद्धा हा व्हिडिओ वाचता येईल. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण घेतलेला आहे. तर तुमच्या मुलांना माझा हा व्हिडिओ रोज दाखवा. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्यामध्ये कमेंट्स करत चला, मला पण कळलं पाहिजे तुम्हाला श्लोक समजत आहेत की नाहीत. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तसेच माझ्याकडून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येतील. आता गणपती येणार आहे तर तुमच्या मुलांकडून हा श्लोक नक्कीच पाठ करून घ्या. मला वाटते तुम्ही हा श्लोक पाठ करून मला कमेंट्स कराल की हा श्लोक कसा आहे, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला माझा नक्कीच. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.